नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड हरभरा. तसेच बघा बा जात आहे काबुली हरभरा बाजार समिती बुलढाणा या ठिकाणीच जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा.